माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी सोन्याचा नांगर फिरवून निर्माण केलेली वसाहत म्हणजे कसबा मतदारसंघ. शनिवारवाड्याच्या अपराजित योद्धा बाजीराव पेशवे यांनी अटकेपार झेंडा जिथून लावला तो शनिवारवाडा या कसबा मतदारसंघातील. सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाची मूर्तमेढ जिथे रोवली तो हा कसबा मतदारसंघ. या लहुजी वस्ताद साळवे आद्य क्रांतिकारक गुरु यांचं वास्तव्य जे असणारा हा कसबा मतदारसंघ. लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याचा संदेश ज्या भागातून दिला तो केसरीवाडा ह्या कसबा मतदारसंघामध्ये. अशा ह्या पवित्र भूमीतून या पवित्र मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मला ज्या मतदारांनी दिली त्यांच्याविषयी ऋण व्यक्त करून मी माझे माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024 25च्या पुरवणी मागण्यावर आजच्या चर्चेत निर्देशित केलेल्या अनुक्रमांक 2 व 3 वरील विभाग.
श्री सुहास बाबर.
माननीय अध्यक्ष, 4 दिवसात पहिल्यांदा बोलतोय, 2 मिनिटं मला फक्त 2 विषय मांडायचे आहेत. माझ्या मतदारसंघातील खडकमाळी खडक पोलीस लाईन ही वसाहत 125 वर्षापूर्वी बांधलेली आहे. तिथं जे आपल्या सगळ्यांची सेवा करणारे पोलीस, दिवस रात्र काम करणारे, रस्त्यावर असणारे पोलीस 140 घरात 125 वर्षापूर्वीच्या वास्तूत राहतात. तिथली वास्तू अतिशय खराब आहे. 250 फुटाच्या घरात, कौलारू घरात ते राहत असून त्याचं पुनर्वसन करणं आवश्यक आहे. शिवाजीनगर ही पोलिसांची वसाहत ही पुनर्वसित झालेली आहे. त्याचप्रमाणे हे मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की या खडक पोलीस लाईनीचं पुनर्वसन करणं हे खूप आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर या माझ्या मतदारसंघातील सिटी सर्वे नंबर 607 व 631 या मामलेदार कचेरी याचं बांधकाम 2004 साली याला प्रशासकीय मान्यता मिळाली होती, परंतु गेले 20 वर्ष हा अतिशय रखडलेला प्रकल्प आहे की ज्या ठिकाणावरून तहसीलदार कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, उपविभागीय कार्यालय, नगर भूमापन कार्यालय, उमाजी नाईक स्मारक, खडक पोलीस स्टेशन हे गेली 20 वर्ष रखडलेला हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाला गती देणं हे अतिशय आवश्यक आहे. हे दोन्ही विषय याला जास्तीत जास्त लवकर सरकारने गती द्यावी ही या निमित्ताने मी बोलतो. आज इथं बोलायला मला वेळ दिला नाही, परंतु या कसबा मतदारसंघाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं ते डॉक्टर अरविंद लेले, अण्णा जोशी, गिरीशजी बापट, स्वर्गीय मुक्ताताई टिळक, वसंतरावजी थोरात, उल्हासजी काळोखे यांच्याविषयी आदरांजली समर्पित.